ही शेवर आहे ना, त्याच्या इकडून गेलं चक्कर आणि इकडून गेला तर ये दोन आहे.
नमस्कार मित्रांनो, Bhushan Rajvir Vlogs या आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो घोगर या गावामध्ये, मळणी इथे आलो आहोत. तर तिथले आपली सगळी मंडळी बघा क्रिकेट खेळायला आलेत रानामध्ये. त्याचा ब्लॉग बनवतो मित्रांनो, तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघा सगळे मंडळी बघा आपल्या आलेत रानामध्ये क्रिकेट खेळायला. मित्रांनो बघा कशा प्रकारे काही रानामध्ये आपण क्रिकेट खेळतोय. आणि बघा तुम्ही बघाल ना, चारी बाजूनी पूर्ण जंगलच जंगल आहे.
ऑल आउट केली, ऑल आउट.
अभी तो नहीं है, मैं थोड़ा बाहर आया था तो नेटवर्क आया तो दिख रहा मेरे को अभी।
मला धावणार नाही सांगूच नाही.
ठीक है, मैं एक 15 मिनट में बोलूँ क्या फ़ोन करने के लिए?
13 14 4 बॉल
ते भिंग्या खाली एवढं मारायचं.
ठीक है ठीक है, 10-15 मिनट में कर दीजिएगा कॉल।
4 बॉल 14.
व्हाट्सअप के कर दीजिए, खाली व्हाट्सअप चालू है। हाँ हाँ हाँ, नेट नेट चालू है।
जा जा जा.
हाँ हाँ
16.
हाँ।
5 16 एक चक्कर.
किती
मोबाईल वगैरे कसं जाते?
हां,
संध्याकाळचं जिम बिम नाही केलीस तरी चालेल. जिम थोडा दिवस जाशील आणि बंद करशील.
किती आलं रे? 22.
हां, आणि संध्याकाळचं वेट बीट कशाला ठेवतो, ते होणार आहेत का मेंटेन? काय झालं तुला? मग कायम जिम ठेवायला लागेल, कर मग कायम.
22 22.
ह्याच्यात लय कालावधी
काय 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 नाही. पहिला कुठे जातो?
आपला तीन पंजा आला आपला.
आत्ता आली.
हा मिळाला.
नो नो पडला.
चिडणार रे.
चलो बाय.
नो नो लाईनीचा नो.
किरण ऑनलाईन व्हायचा
29.
तो म्हणते तुला फोनच लागत नाही.
बाळा 21 4 बॉल 33 5 बॉल. आता वर झाली असती.
मेरा डॉटच काढला काय मला कामाचा नाही मग.
म्हणजे असं वाटलं होतं मला की सगळेजण म्हणायला लागले का तुझी ढेरी तेवढंच आहे मला माहिती आहे.
हे काय पकडला
नंतर नाही, तेच आहे मला म्हणायचं. सगळेजण मला म्हणतात की हे आहे.
मला वाटलं थोडी असा तर आहे.
अरे नाही रे, जेवढी आहे तेवढीच आहे माझी, पण मला असं सगळेजण म्हणायचे.
दोन बॉल झाले ना?
पण तुझा क्लिअर दिसतोय रे तुझा.
दोन.
दे बॉल.
आबा आबा.
4 बॉल 13.
आपण आहे काय?
माझा प्लेअर आहे तो. 5 बॉल.
13.
आता आमचा ओंकार प्लेअर यायला पाहिजे.
वाईट. 14.
14 आता एक बसव.
वाईट.
काय वाईट आहे?
वाईट आहे.
अबे.
नो.
16.
चल बॉल टाकतोय.
घे चार काढ धावा धावून.
5-3 धावून कर, बाहेर असं धावायचं आहे.
बाहेर धावायचं आहे बॉल.
बॉल बघायचा त्याच्यावर तिथं.
तो बॉल तिथं आहे. मी 3 धावा त्याच्या.
टाक टाक चल टाक.
5 6.
आगे रे इंदो.
फुलटॉस नको टाकू.
किती आलं?
36.
36. एक बॉल घे दुसरा.
बॉल घे, बॉल घे, हंडी घे.
38.
बॉल दुसरा येणार रे म्हणून जात नाही. आता गेला बॉल.
39 2 बॉल.
दुसरा बॉल दे. चांगला बॉल.
सुरत 100 रुपये.
49 50 जिंकायला लागेल.
या सुरत 100 रुपये. सुरत दादर घेऊन जा तुला.
इकडून पप्प्या.
मानस तो बॉल लगेच पिशवीत टाक. लहान.
घे डबल डबल घे, डबल टिबल घे. घे तिसरी घे तू जा.
पप्प्या थोडा हात पुसून दे ना. टी-शर्टला.
हा.
तर बाय तुझ्यासाठी जान बनव
वाईट बॉल. एक बॉल 4 रे ना.
ए हा फुटका बिटका टाकला का काय ना?
खडखड खडखड.
बॉल चेंज कर, बॉल चेंज कर.
अरे मागे बॉल पकड. हे बॉल घे
बरोबर आहे.
हा चांगला बॉल आहे सगळ्या.
ना दुसरा.
हा बॉल चांगला आहे.
नाही, हा बॉल लबलबीत आहे, या लबलबीत घेतला
हा
हा दे.
ना.
बघ, हे बघ, हा चांगला चांगला बॉल आहे.
अरे बरोबर आहे, बरोबर आहे. दे.
दुसरा बॉल बघ.
4 रे ना एक बॉल.
कितीला टीम आहे?
50.
किती ओव्हरचे?
3 ओव्हर. मी तू एवढा खेळतोस काय?
कमीच आहे. चालू.
आणि तर आले आले वर घेतला.
ओ कॅच कॅच. अरे शॉट, गुड शॉट.
<laughs>
उगाच ह्याच्या हातातनं बॅटिंग घेतली असं वाटतं.
पावत्या नाही असा म्हणून
शॉट म्हणजे हातपार. कोण आजार आहे?
बॉल आहे.
हा मी करतो, थांब पप्या, मी मारतो, तुम्ही नंतर मारा बिंदास.
हा हा अरे
आता मी पण लगेच नंबर लावून येतो.
बॉल आहे ना, बॉल गेला तिकडे.
अरे मेलो एक बॉल पण हा सागरचा लाल सांडणार मला वाटतंय.
आम्ही याला सांगितलं डायरेक्ट बॉल मारला.
ए धाव सागरला वरती गेला बॉल, धाव वर बॉल वरती गेलाय.
ए नको नको, सागरचा तूच लाल आहे.
अरे मी लास्ट सांगतो दे, मी काढतो नाही.
हा काढतो ना, काढायचीच आहे मला परत बॅटिंग.
पप्या आला 4 रन झाले.
बॉलच जायत नाही तिची.
हे लास्ट बॉल, 4 बॉल झाले.
8 बॉल आहे. 4 कसं आले बॉल?
पहिला 3 का 2 खेळला.
हा
हा हा एक पहिला बॉल आउट झाला. आम्ही
हा मग 4 बॉल झाले. आता 5वा बॉल टाकला मी.
काय माहित नशीब असा होता, कट केला असता मी.
मी पहिलाच बॉल खेळलो ना.
अच्छा. आहा.
हे बरोबर आहे, त्याला एक वाईट टाकला.
चल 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 शरदा, बोला बोला बोला.
अरे वाईट पण टाकलाय ते.
वाईट टाकला.
नो.
अरे धाव धाव सागरदा सागरदा, तीन तीन सागरदा, कमन कमन.
जाऊ जाऊ
अरे धाव धाव अरे जाय.
तीन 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 तीन. धाव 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 धाव. वा वा, आताच्या 5 धावा.
किती झाले होते आधी?
मी 4 काढला होता ना काय?
काय होते रे पहिले?
हा मी ते बरोबर 6 होत्या.
7 आणि नंतर 2.
6. मग कुठल्या? हा इथल्या 2
नाही नाही त्याच दोन्ही, आता 4.
अच्छा 10 रन.
10 रन
आणि आता तर परत नो टाकेल ना आता बघ.
हा बघ चांगला
काय
ए सागरचा चांगला बॉल होता आता.
गुगली गुगली.
अरे नुसतं बॉल बॉल मस्त होता आता पण.
ए, ए मानस जा.
ओव्हर झाली.
झाली. 11 रन आता एका शिल्प्या.
अरे शैल्याच्या सारख्याला 11 रन फक्त मारलं
पुढचा
पहिले 3 बॉल तू खेळला होतास.
कुठं? अरे पहिल्याच बॉल
तू फास्ट तर 3 बॉल तू खेळलास.
गेला गेला.
नाही
3 धावा सागरदा, 3 धाव जिंकला मॅच. धाव आवड झाला तरी चालेल.
किती झाला?
45. किती लाव काय?
काय आहे सागरदा?
अरे सागरला चांगला बॉल सोडतोय, तू काय खेळतोय?
डायरेक्ट शॉट उचलायचा होता. थांब एक, थांब, पॅस मारू नको. किती आला सागरदा?
हात खेळतोय आम्हाला.
हा मारतो रे 50.
थांब, तू काय करणार ते वेट कर.
हा.
खाली डायरेक्ट टप्पा मार. कुठं फेमको फणतो डायरेक्ट. डायरेक्ट बघ फणतो. हा फणतो. आता कसा भेंडी आईला.
तगडी शॉट यार. शरीरला फक्त बघितच राहू दे.
टप मार.
मांडकोरा एक नंबर मिळाला.
बॉल दे.
हे नाही.
हा, चक्का आहे चक्का.
वारांगला बघ.
पलीकडे पडलाय ते आता.
ए काय दोन सूरज.
अरे इकडे गेला षटकार कुठं नाही बघ.
ए गाडी इकडून गेलाय.
ए
जालीवर नाही, इकडनं षटकार इकडे गेला.
ए या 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 जागेपासून दोन आहे इकडं.
नाही नाही, पप्पे चक्का नाही
ए
ए मेले ए.
भेंडी.
ए करू बाय, ती शेवटच्या पलीकडे पडला डायरेक्ट.
गाडी तुझं सरू बाय, तिकडून बॉल गेलाय.
आमच्याकडे भंडारा अजून आलेच नाही भरपूर.
अरे इकडे गेला ना, शेवरीच्या पलीकडे गेला की डायरेक्ट षटकार आहे.
ए शेवरीच्या पलीकडे गेलाच नाही बॉल.
अरे कुठून पण जाऊ दे, बाहेर पडलाय बॉल.
अरे पण शेवरीच्या इकडनं गेला.
हे आहे तिथे का हा हवा कुठून काढतो ना पोटातून.
मग त्याच्या इकडं.
अरे बाहेर पडला डायरेक्ट.
ओ भाई भाई,
ए गांड इकडून
ए दोन इथून आहे
इकडनं इकडे गेला बॉल.
गेलाय बॉल.
तरुबाई, दोन इथून आहे.
चक्का चक्का.
काय
शेवर आहे बघ कुठं मी याला.
सरू काय
ए शरू आहे, षटकार आहे. आणि इथून जर इकडून गेला तर सारण आहे.
तू मला अरे इकडे
तो भाई युट्यूबला
खाली लागला तर,
षटकार आहे.
टाकणार आहे.
अरे इकडे खाली लागला तर दोन रन.
ऐक माझं, ही शेवर आहे ना, त्याच्या इकडून गेला तर षटकार आणि इकडून गेला तर ये दोन आहेत.
हो. डायरेक्ट गेला नाही शरू.
अरे खालच्या साईडला डायरेक्ट बाहेर गेला तर सारण आहे.
नाही, अरे पण दोनच्या
माझ्या
लाईनीतून
लाईनीतून गेला तर कसं षटकार देणार बाप्या?
इकडे षटकार नाही.
डायरेक्ट गेला तर शरूबाई,
दोनच हाताचे.
दोनच आहेत,
गेला तर दोन रन आहे.
दोन घे.
दोनच आहेत.
जालीला लागून गेला तर दोन रन आहे.
ए ऋतुजा पुढे.
दोन आहे ते आपले षटकार बिटकार नाही.
ही काय फालतू
षटकारला डायरेक्ट काल काल
दोनच्या इकडून गेला तर षटकार पाहिजे.
त्याला
दिली ना, काल सांग रे.
दोन धावा आहे.
बॉल भेटतोय का बघ.
काल दिला होता, काल सगळीकडे षटकार होता.
मागाशी तुला पण दिलेला आहे शरद.
नियम फक्त इथला इथून नाही आपला.
डेड बॉल आहे, चला चला, डेड बॉल, बॉल फुटला.
शॉट.
बॉल किती पाहिजे माहिती काय? 4. आता 3 नाही द्यायचे नाही.
मस्त मस्त, एक बॉल तीन, एक बॉल तीन पप्प्या.
तुला भेटत त्या तू अगोदर सांगतो स्पीड पडतोय म्हणून.
Shot, shot. आता बघ कुठं गेला. तो बघ, आता काय सांगशील? दोन धावा.
दोन
हा, दोन तर ठीक आहे. चल, आम्ही पण दोन, आम्ही दोनच बोललेला आहे.
आम्ही दोनच बोललेला.
तो
22. बॉल कुठे दुसरा ये भाई?
नाही.
बॉल दे ना.
आयता बघ, आयता बघ, गाडीत आहे.
मी तर दुसरा बॉल शोधित होतो.
या जुन्या बॉल निघालता बघ.
कालच्या शोधित होतो तिच्या. चल भाई.
22 धावा.
22. तो बॉल आला. अरे यार,
कुठला बॉल?
जोरात तू वरण तावा तावा. शॉट.
गेला गेला. 31 धावा.
दुसरा दिला पाच.
बॅटिंग यार सूरज, बॅटिंग. ए शोध बॉल. गेला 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 कडक.
37 धावा रे.
कुठला मोबाईल आहे हा?
37 आहे, 37. 3. शॉट यार, चौकार.
चार आहे, चार आहेत पक्के. 39.
एकोण.
काय
शिव्या कोणता येतात काय?
हा बॉल टाकला.
मग हे ह्यालाच मार पाप्या. सिक्स आहे, सिक्स आहे.
फिक्स आहे काय दादा?
घे शिल्प्या, घे दुसरा घे रे, आम्हाला चालतो दुसरा पण बॉल घे, रडू नकोस, तुमच्याकडे नाही रडत आमचे. घे परत आई,
मेला बाप्या, चांगला बॉल सोडला. पप्प्या हाच आहे हा, बघून मार. हाच गिरायक काय आता नो टाकेल बघा.
घे घे घे, डबल घे, डबल टिबल घे, कोण नाही कोण नाही, घे तीन घे, सुटला सुटला सुटला, घे. 9 रन. 3 बॉल 9.
तो बॉल घे.
नाही आलाय.
आला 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 आला, तू बघ, तू बघ.
ए अरे काय बॉल पण किती फिरला तो. मागे मग बाउंड्रीच्या बाहेर बॉल.
पुढे जाऊ नको नाही तर परत.
नाही.
दोन गेले. तुझे बॉल किती आले रे?
20 झाला.
एक सिक्स ने एक दोन ना. माताचा बॉल कुठे गेलाय?
अबे, चक्कर केला.
धाव धाव.
चक्कर तर बाकी.
आली. पहिला मान षटकार असतो. पहिला मान षटकार.
अरे, बॅटच लागली खाली.
अरे शी ग.
60 61 ला 20. ए, बॅट वरती कर.
रानात गेला.
तू आता काय भेटणार नाही बॉल, हारलेला नाही. चल.
13 होते तिथं, 2 15 आणि 1 16.
तर आता पाऊस सुरू झाल्यामुळे बघा सगळेजण झाडाच्या आडोशाला थांबलेत. तर जोरात पाऊस सुरू झाल्यामुळे मित्रांनो, आम्ही क्रिकेटची मॅच थांबवून आता घरी चाललो आहोत. तर तुम्हाला हा क्रिकेटची मॅचचा व्हिडिओ कसा वाटला तर हे कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन आयकॉन चालू करा. आणि तुम्ही व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही तुमच्या मित्रांसोबत पण कधी मॅच खेळले असेल तर त्यांनाही व्हिडिओ पाठवा, जेणेकरून तुमच्याही आठवणी ताज्या होतील. भेटूयात अशाच मित्रांनो नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.